नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आर जे डिजिटल या चॅनलवर. तर मित्रांनो, मी परत एक तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेविषयी काही महत्त्वपूर्ण अपडेट देणार आहे मित्रांनो. तर यामध्ये अपडेट अशी आहे की जर आपल्याला जो लाडकी बहीण योजनेचा जो हा जो तीन हजार रुपयाचा जो हप्ता आहे तो जर कधी आपल्याला मिळाला नसेल तर आपल्याला काळजी करण्याची काही गरज नाही. तर तुमचा अर्ज ॲप्रूव्हल आहे, तुमचा आधार सेडिंग वगैरे सर्व आहे किंवा ज्यांचं आधार सेडिंग नाही आहे तर अशा लोकांनासुद्धा या ठिकाणी हे पैसे जे आहे ते मिळणार आहे. पण हे पैसे कधी मिळणार आहे या संदर्भातील ही एक नवीन अपडेट आहे आणि हे हे जे पैसे आहे तर हे कशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत मित्रांनो. त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती आपल्या सर्व नातेवाईकांपर्यंत किंवा मित्रपरिवारापर्यंत पोहोचवून पोहोचवली जाईल. आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की त्यांना सबस्क्राईब करायला देखील सांगायचं आहे मित्रांनो. चला तर आपण आजची ही जी नवीन माहिती जी आहे ती या ठिकाणी आपण बघणार आहोत. या योजनेत महिलांना साडेचार हजार रुपयेचा जो हप्ता आहे तो या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. तर या अगोदरचा जो जुलै ऑगस्टचा जो हप्ता आहे तो आपल्याला सप्टेंबर महिन्यामध्ये या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे, या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. आणि जर आपला जो अर्ज जो आहे तो जर तुम्ही चौदा ऑगस्टच्या नंतर किंवा पंधरा ऑगस्टच्या नंतर जर केलेला आहे तर अशा महिलांना या ठिकाणी जो तीन हजार रुपयाचा जो हप्ता आहे तो या ठिकाणी मिळालेला नाही आहे. तर त्यांनी काळजी करायची काहीच गरज नाही आहे. त्यांना जो हा हप्ता आहे हा एकंदरीत हप्ता आता साडेचार हजार रुपये हे त्यांना सप्टेंबर महिन्यात या ठिकाणी देण्याचा शासनाने जो आहे तो निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपण बघू शकता, ज्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही त्या महिलांना खात्यात एकाच वेळी तीन हजार रुप तीन हप्ते म्हणजे एकूण चार हजार पाचशे रुपये जमा होतील. मात्र नेमके कोणत्या महिलांना साडेचार हजार रुपये मिळणार आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती या ठिकाणी खाली बघणार आहोत मित्रांनो. या ठिकाणी आपण बघू शकता, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना घोषणा केल्यानंतर राज्यभरातील महिलांमध्ये आनंदाची लाट ही उसळली होती आणि या योजनेला जो आहे तो उत्स्फूर्त प्रतिसाद हा या ठिकाणी मिळालेला होता मित्रांनो. तर जे ज्या महिलांच्या आतापर्यंत लाखो महिलांच्या बँक खात्यात जवळपास एक करोडच्या वरती महिलांच्या अकाउंटमध्ये जे हे पैसे जे आहेत ते या ठिकाणी जमा केलेले आहे मित्रांनो. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन तीन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे. जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळावा म्हणून आतापर्यंत सरकारने या योजनेमध्ये छोटे मोठे बदल केलेले आहेत. दरम्यान सरकारने नुकतेच या योजनेबद्दल या योजनेच्या नियमात अनेक महत्त्वाचे बदल देखील या ठिकाणी केलेले आहेत. तर यातील एक प्रमुख बदलाचा राज राज्यातील लाखो महिलांना फायदा होणार आहे. तुम्ही अर्ज केला आहे मात्र अद्याप तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले नसतील तर काळजी करण्याची या ठिकाणी काहीच गरज नाही, कारण नवीन बदलानुसार अजूनही ज्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही त्या महिलांना खात्यात एकाच वेळी तीन हप्ते म्हणजे एकूण साडेचार हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. मित्रांनो, आपण बघू शकता या ठिकाणी आपल्याला तिन्ही हप्ते जे आहेत ते एकाच वेळेस सप्टेंबर महिन्यामध्ये मिळणार आहे. आणि जे काही आणि ज्या महिलांचे आधार सीडिंग जे आहे ते राहिलेलं होतं त्यांना देखील या ठिकाणी सप्टेंबर महिन्यामध्ये जो आहे तो लाभ मिळणार आहे मित्रांनो. आणि ह्या योजनेची जी काही अंतिम तारीख जी या ठिकाणी एकतीस ऑगस्ट आहे, ही जी एकतीस ऑगस्ट पू पूर्वी जर आपण जर अर्ज केलात तर आपल्याला या ठिकाणी जे आहे ते सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याला साडेचार हजार रुपयाचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. आणि एकतीस काळजी करण्याची काहीच गरज नाही, ज्यांचा अर्ज अजून झालेला नाही किंवा होत नाही आहे एकतीस ऑगस्टपर्यंत जरी, तर याची तारीख जी आहे ती सप्टेंबर महिन्यात म्हणजे हा जो अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ही निरंतर चालू राहणार आहे मित्रांनो. तर अशी एक माहिती माननीय मुख्यमंत्री यांनी या ठिकाणी सांगितलेली आहे मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील नक्की विसरू नका मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.